नुकत्याच पार पडलेल्या 71व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळ्यात 5 बालकलाकारांना सर्वोत्कृष्ट बालकलाकार म्हणून गौरविण्यात आलं. या 5 बालकलाकारांपैकी 4 बालकलाकार हे मराठी होते. जो राष्ट्रीय पुरस्कार जिंकण्यासाठी शाहरुख खानला 35 वर्ष वाट पाहावी लागली, तोच राष्ट्रीय पुरस्कार बालवयात जिंकून या बालकलाकारांनी महाराष्ट्राच्या शिरपेचात जणू मानाचा तुराच खोवलाय. मित्रो, या व्हिडिओमध्ये आपण या बालकलाकारांविषयी सविस्तर जाणून घेणार आहोत. त्रिशा ठोसर 71व्या राष्ट्रीय पुरस्कार सोहळ्यात एक 6 वर्षांची चिमुकली सफेद रंगाची साडी परिधान करून राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते पुरस्कार स्वीकारण्यासाठी मंचावर पोहोचली आणि टाळ्यांचा एकच कडकडाट झाला. या सोहळ्याला उपस्थित असलेल्या शाहरुख खान आणि राणी मुखर्जीला सुद्धा या मुलीसोबत फोटो काढण्याचा मोह आवरता आला नाही. ती सर्वोत्कृष्ट बालकलाकार म्हणजेच महाराष्ट्राची त्रिशा ठोसर. नाळ 2 या चित्रपटातील अभिनयासाठी त्रिशाला राष्ट्रीय पुरस्कार देण्यात आला. त्रिशा ठोसरने कमल हसन यांचा विक्रम मोडून सर्वात कमी वयात राष्ट्रीय पुरस्कार जिंकण्याचा विक्रम आपल्या नावे प्रस्थापित केला आहे. भार्गव जगताप. त्रिशासोबत नाळ 2 या चित्रपटात झळकलेल्या भार्गव जगतापला सुद्धा राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. या चित्रपटात भार्गवने मणी हे एका निरागस मुलाचं पात्र साकारलं होतं. एकदा एका चित्रपटाच्या प्रीमियरला भार्गवचे वडील भार्गवला सोबत घेऊन गेले होते. तेव्हा नाळ 2च्या कास्टिंग डायरेक्टरने भार्गवला पाहिलं. त्याच्या चेहऱ्यावरची निरागसता, सावळा चेहरा आणि टिपिकल ग्रामीण वाटणारा लुक कास्टिंग डायरेक्टरला इतका भावला की थेट नाळ 2 ह्या चित्रपटासाठी भार्गव जगतापची वर्णी लागली. राष्ट्रीय पुरस्कार स्वीकारल्यानंतर जेव्हा शाहरुख खानने भार्गवला मिठी मारली, तो क्षण शब्दात व्यक्त करता येणं कठीण आहे, ही भार्गवची प्रतिक्रिया होती. भार्गव आणि त्रिशा महेश मांजरेकरांच्या पुन्हा शिवाजीराजे भोसले ह्या चित्रपटात लवकरच आपल्याला झळकताना दिसतील. श्रीनिवास पोकळे. राष्ट्रीय पुरस्कार जिंकून महाराष्ट्राचं नाव उंचावणारा तिसरा बालकलाकार म्हणजेच श्रीनिवास पोकळे. श्रीनिवासने नाळ 2 या चित्रपटात चैत्या हे पात्र साकारलं होतं. श्रीनिवासने दुसऱ्यांदा सर्वोत्तम बालकलाकार म्हणून राष्ट्रीय पुरस्कार जिंकलाय. यापूर्वी 2019मध्ये नाळ या चित्रपटासाठी श्रीनिवासला राष्ट्रीय पुरस्कार मिळाला होता. श्रीनिवास पोकळे हा अमरावतीचा सुपुत्र आहे. कबीर खंडारे. 71व्या राष्ट्रीय पुरस्कार सोहळ्यात महाराष्ट्राचं नाव उंचावणारा चौथा बालकलाकार आहे कबीर शशी खंडारे. जिप्सी चित्रपटातील सर्वोत्तम अभिनयासाठी कबीरला राष्ट्रीय पुरस्काराने गौरविण्यात आलं. या चित्रपटातील काही सीन 42 डिग्री उन्हात अनवाणी पायाने शूट करण्यात आले होते, तर काही सीन कोकणातल्या मुसळधार पावसात भिजून शूट केले गेलेत. या चित्रपटाचे दिग्दर्शक सांगतात, कोकणातील पावसाने भिजल्याने कबीर आजारी पडायचा. काही सीन तर आम्ही कबीरला औषध पाजून शूट केले आहेत. याच मेहनतीचं कौतुक म्हणून कबीर खंडारे याला 71व्या राष्ट्रीय पुरस्कार सोहळ्यात सर्वोत्तम बालकलाकार ह्या पुरस्काराने गौरवण्यात आलं. अशा प्रकारे त्रिशा ठोसर, भार्गव जगताप, श्रीनिवास पोकळे आणि कबीर खंडारे या बालकलाकारांनी राष्ट्रीय पुरस्कार जिंकून महाराष्ट्राचं नाव देशभरात उंचावलंय. यापैकी त्रिशा ठोसर आणि भार्गव जगताप लवकरच महेश मांजरेकरांच्या पुन्हा शिवाजीराजे भोसले या चित्रपटातही पाहायला मिळतील. धन्यवाद.